छान आहे की मस्त मॅचिंग मॅचिंग जरा जरा झालं दोघींची.
या की जरा.
अरे जा की.
बाई गो, माझी चिमणी गो.
झालं, झोपेत आहे ती, झोपेत आहे. बुबू बुबू कुठे काय?
मी नाही घेणार तुला, जा आता.
बघ बघ, सोंड बघ.
आम्हाला नको. जावा.
सोडा खाली सोडा.
सोडू. हा बसा.
माझ्याकडे काय आहे?
बसा इकडे बसा वाढायला.
बस बस इथं बस. हा, होय.
भांडी धुवायला ते.
हाय ग.
हे घे, हे घे.
हे बघ बघ, बॉल आहे, बॉल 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 धर, बॉल बॉल. हे बघ, बॉल आणलाय की नाही मी. चिकू खाणार तू?
धुवून दे तिला.
नरेंद्रच्या मावशींनी मम्मीला इन्व्हाइट केलं होतं जेवायला. फर्स्ट टाईमच मम्मी त्यांच्या घरी आली होती. छान जेवणाचा बेत केला होता त्यांनी. मावशींच्या हातचं जेवण तर खूप टेस्टी असतंच आणि मला तर खूप जाम आवडतं. आणि काय राजनंदिनीला मोकळी जागा मिळाली की ती इकडे तिकडे फिरायला सुरू करते.
अजून हे बघ.
वॉशिंग मशीन मध्ये जाऊन बसले.
हा अगो बा, ए कुळी.
हे घे, हे घे.
हे बंद पडले का चालू आहे?
चालू आहे.
अगं वेगळीच आहे की.
हे हिचे आहे ग, सेमी ऑटोमॅटिक आहे.
असं ओपनच असतंय.
होय होय.
तुटले होते हे बघा.
तिकडचं काढून इकडे घालायला लागतंय ग.
जुनं झालं आता ते.
सुरू करूया मशीन. पिल्लू, मशीन सुरू करूया.
चालू करे की.
गर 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 गर.
हे बघ, ते इकडनं काढ की तू, ते आता इकडे खेळायला लागली आहे.
छान आहे आळमाळ परत परत.
I my परसदार.
माझं ते हे पुसायचं का नाही असं हेच होईना आले, प्रेसच होईना.
आमचं पण तसंच व्हायला लागलं ते.
करायचं आता तेल घालून बघितलं, सगळं करून बघितलं.
मागवलं तर आणि परत ते हे झालं आमचं ते. तुळस बघा केवढी आली माझी.
रोप आहे ते द्या की एक तुळशीचं मला.
घेऊन जा पाहिजे तेवढी. तिथलं मंदिर काढून घातलं त्याच्यामुळे जरा हे होतं.
तुळस होती की नाही ती आता का गेलेलो की नाही मी तर त्या कबुतरांनी तोडून काढली.
होय काय? आता ठेवायचं जरासं उन्हात म्हणून पाहिजे असतं सकाळ.
काढून बांधला तर.
हे रोज मेरे आहे वाटतं.
मोठं होतं.
होय.
बांधायचं.
पायवर करायला.
थांब जरा दाखवते.
नको सोडा.
मावशींच्या घरून आम्ही आलो आणि मी बाहेर गेले होते काही कामानिमित्त. तर मी येईपर्यंत मग राजनंदिनीला मम्मी आणि विनू पण आला होता, त्या दोघांनी सांभाळलं. तर मम्मी ना तिला खायला घालत होती. मी जर नसले ना तर राजनंदिनी अगदी व्यवस्थित खाते. तिला माहीत नसताना हळूच मी आत आले, जाऊन फ्रेश झाले. जसं की तिनं जर मला पाहिलं ना तर ती लगेच माझ्याकडे यायला बघते, मग ती जेवणार पण नाही. त्यामुळे तिला माहीत नसताना हळूच लपून छपून इकडून तिकडून फिरत होते मी आणि तिला कार्टून लावून दिलं होतं, सो ती थोडी त्यात बिझी होती.
मला असं झालं होतं की तिला कधी एकदा मी घेते, पण मम्मी तिचं जेवण होईपर्यंत मला घेऊच देत नव्हती. आणि जसं की तिनं मला बघितली, ती पटकन उठून माझ्याकडे आली आणि मी या क्षणी ना खूप जास्त हसले, खूप जास्त. त्यामुळे मी ते व्हॉइस ओव्हरच करूयात म्हणलं. मला खूप जास्त आनंद झाला तिला घेतल्यानंतर. नेक्स्ट डे आमचा प्लॅन होता महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचा. सो मम्मी, मी आणि राजनंदिनी रेडी झालो आणि दर्शनासाठी निघालो.
आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो आणि आमच्या मातोश्रींना चक्कर यायला लागली. हा. आत गेलोच नाही मंदिरमध्ये, फक्त जरासं गेलो आणि तिला चक्कर यायला लागली. म्हणजे लिंबू सरबत घ्यायला आलो इथून. आता बघू पुढचं काय काय. घरी जाऊया म्हणताना ती म्हणजे नाही, आलो तर दर्शनच घेऊन जाऊयात.
सरबत घेतलं, त्यानंतर जेवण केलं आणि आम्ही तसेच घरी आलो. इकडे तिकडे कुठेच गेलो नाही, मंदिरमध्ये सुद्धा दर्शन घ्यायला आम्ही गेलो नाही.
तर टेरेसवर आलो होतो राजनंदिनीला खेळवायला. आता रोज संध्याकाळी मम्मी घेऊन यायची, पण आता तिची तब्येत ठीक नव्हती, तरी ती म्हणत होती की मी घेऊन जाते, पण मम्मीला चक्कर वगैरे आली तर आणि पुन्हा प्रॉब्लेम होईल म्हणून म्हणलं तू नको येऊस, मीच जाते थांब. मग आता मम्मी आली होती तरीसुद्धा सोबत माझ्या. मी राजनंदिनीला तर खेळवलं थोडा इथे सायकलमधून इकडून इकडून फिरवलं. काय खाते ग तू? तर राजनंदिनीला खेळवलं आता इथे आणि हे पहा काय चाललंय. <laughs> आणि आता स्वतः ती सायकल फिरवते, आता बसायला पाहते त्याच्यामध्ये. घाण आहे ती बाबू. अगं बाई, थांब थांब थांब. तर इथे आता मस्त सनसेट झालेला आहे. येस, झालं आहे, सनसेट झाला आहे आणि बॅकग्राऊंडला येस इथे तुम्हाला चंद्र दिसत असेल. खूपच मस्त वातावरण आहे. भरपूर दिवसांनी टेरेसला आले फिरायला. अलीकडे होतच नाहीत फिरणं, हिचं काहीतरी काहीतरी चालू असतं. तर म्हणलं रिस्क नको घ्यायला, गपचूप तिला घेतला उचलून आणि आता खाली जाईन. जेवणाचं वगैरे सगळं बघायचं आहे. बरेचसे शूट्स पेंडिंग आहेत, ते पण करायचे आहेत. आज शक्य होतं का पाहू. असं ठरवते की सगळं आवरल्यावर रात्री करूयात, पण होत नाही आहे पुन्हा रात्रीचं. आज किती दिवसांनी छान झोप झाली माझी. आता खाली जाऊन बघूयात. नरेंद्र आलेले आहेत, त्यामुळे आता काही टेन्शन नाही. थोडंसं राजनंदिनीला मम्मी व्यतिरिक्त नरेंद्र पण घेऊ शकतात आणि मला बाकीची कामं करता येतील. मम्मी बहुतेक 1-2 दिवसात जाणार आहे रिटर्न. बघू काय काय, तिची तब्येत ठीक नाही. सो आता तिला नरेंद्रांसोबत डॉक्टरकडे पाठवेन आणि then मग डिसाईड करू तिला आता पाठवायचं की नाही, कारण त्रास तिला होतो आहे चक्कर वगैरे आणि तिथे एकटीला कोण बघणार ना तिथे. त्यामुळे म्हणलं की थांबवायचा असं विचार आहे माझा. आता तिच्या डिसिजनवरती, ती काही ऐकणार नाही माझं. चलो जाऊयात बाबा आपण, तू काय ऐकत नाही आहेस.
जर तुम्हाला वॅक्स करायला आवडत नसेल ना, तर तुम्ही हे कार्मेसीचं रेझर आणि बॉडी शेविंग जेल एकदा वापरून पहा, तुम्हाला नक्की चांगला इफेक्ट दिसेल. मला वाटतं की वॅक्स ना 6 महिन्यातून एकदाच करत असेल, कारण डेड स्किन निघून जाते म्हणून, नाहीतर हेच यूज करते. याचा खूप चांगला फायदा आहे आणि हा प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. हां, बॉडी शेविंगच्या आधी ना हे जेल वापरायचं आणि त्याच्यानंतर हे रेझर वापरायचं. खूप फास्ट वर्क होतं आणि स्मूथ होते, अजिबात तुम्हाला राठपणा जाणवणार नाही. आणि मी तर बघा कितींदा केले, पण तुम्हाला दिसते का माझ्या हातांवरती राठ केस वगैरे आले तसे किंवा काही. हे रेझर आहे ना तर फ्लेक्झिबल आहे, कसंही फिरवा तुम्ही, अजिबात कट वगैरे काय होत नाही आणि सॉफ्ट आणि स्मूथ होते स्किन. आणि मला याचा ना खूप वेळा, म्हणजे मी माझा स्वतःचा रिव्ह्यू देते तुम्हाला की माझा एक्सपिरियन्स आहे की मला यांना कधीच काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. नक्की वापरून पहा तुम्ही. व्हिडिओमध्ये ना मी टॅग केलेला आहे, नक्की चेक करा. आज डिनरमध्ये शेवग्याची भाजी बनवायची होती, ती इथे सगळी तयारी करून ठेवली होती. वाळलेलं खोबरेसुद्धा भाजून घेतलं होतं, इकडे शेंगदाण्याचं कूटसुद्धा आहे. तर आधी फोडणी घालून घेतली, त्याच्यामध्ये मग कांदा फ्राय करून घेतला, टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, म्हणजे खिसणीवरतीच खिसून घेतलं होतं मी, ते पण ॲड करून मिक्स करून घेतलं. शेंगा टाकून घेतल्या, त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, धने जिरे पावडर, लाल तिखट आणि मीठ असं सगळं ॲड करून मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी पुन्हा त्यामध्ये ओतलं. शेंगा आधी शिजवून घेतल्या नव्हत्या मी, डायरेक्ट यामध्ये शिजवल्यामुळे खूप टेस्ट उतरली होती याच्यामध्ये त्याची. राजनंदिनी मला काम करू देत नव्हती, म्हणून मग मी तिला असं काहीतरी करून दिलं. बघा, एक बॉक्स होता पार्सलचा, त्यामध्ये होल पाडला आणि तिला मी हे दाखवत होते की याच्यामध्ये टाकायचं. तर यामध्ये ती खूप वेळ रमली होती. असं काही गरज नाही आहे की आपल्याला नेहमी नवीन नवीन खेळणी आणून दिली पाहिजे किंवा काय. मुलांना ना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवलं ना तर ते लगेच गुंतून जातात, याचा मला एक्सपिरियन्स आला आहे. सो फारशी काही नवीन खेळणी तिला सारखं सारखं आणून देत नाही आणि गरजसुद्धा नाही आहे तेवढी मला असं वाटतं. उगाच भरमसाठ गोष्टी मुलांना लहानपणापासूनच आणून देऊन ना मग त्यांना त्याची सवय लागून जाते. सो आत्तापासूनच आपण ते कंट्रोल केलं पाहिजे, असं माझं पर्सनल मत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर यात खूप बिझी झाली होती ती. त्यानंतर असं टेस्टी जेवण आम्ही रात्री जेवलो. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.